झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्य.
देगलूर तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांनी मेळाव्यासाठी जाणाऱ्या आमदार रवींद्र वायकरांचा ताफा अडवला. जिल्ह्यातील देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उबाठा पक्षाच्या पदाधिकारी मेळाव्यासाठी तालुक्यातील खुतमापूर येथे जाणाऱ्या माजी मंत्री तथा आमदार रवींद्र वायकर यांचा ताफा बुधवारी सकल मराठा समाज बांधवांनी अडवला आहे. एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी करीत आंदोलकांनी आरक्षण मिळेपर्यंत कोणताही कार्यक्रम होऊ देणार नाही अशी ठाम भूमिका घेत आमदार वायकरांचा ताफा परत पाठविला आहे. आगामी काळात होणाऱ्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर 27 डिसेंबर रोजी देगलूर तालुक्यातील खुतमापूर येथे देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उबाठा गटातील पदाधिकाऱ्यांचा मेळावा आज आयोजित करण्यात आला होता. सदरील कार्यक्रमासाठी माजी मंत्री तथा आमदार रवींद्र वायकर, संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांच्यासह जिल्ह्यातील अनेक पदाधिकाऱ्यांचा ताफा कार्यक्रमस्थळी जात असताना हॉटेल फाट्याजवळ सकल मराठा समाज बांधवांनी अडवला आहे. झुंजार वार्ता न्यूज देगलूर नांदेडसाठी जिल्हा प्रतिनिधी मारुती कुडकेवार, ब्युरो रिपोर्ट.